इंडिकेटर दिला ना लेफ्ट.
हम्म.
हां, फिरवायचं माझ्याकडे स्टेरिंग. अजून बस, थांबायचं. पुढं सायकल आहे ना, ब्रेक सोडायचा. आता ब्रेक सोडलं, हाफ क्लच, हळूहळू क्लच सोडायचा.
हम्म.
अजून सोडायचं क्लच, फिरवायचं राईटला. लेफ्ट साईडला पण लक्ष ठेवायचं, येणारी गाडी. चलो, वाढवायचं स्पीड, कंटिन्यू. स्टेअरिंग सरळ. टर्न झाला ना कंप्लीट?
हम्म.
आता स्पीड वाढली, स्पीड.
सेकंड.
ॲक्सिलेटर सोडा, फुल क्लच, सरळ ठेवायची, खाली नाही बघायचं. सेकंड गिअर, लवकर लेफ्ट साईड पकडून क्लच सोडायचा. पूर्ण क्लच सोडला.
हम्म.
चलो, वाढवायची स्पीड. समोर लाईन दिसते का, तिच्या आत ठेवायचं.
हम्म.
आणि लेफ्ट साईडला टू व्हीलर नाही गेली पाहिजे. थोडं लेफ्ट, आरशात बघून.
हम्म.
हां, तिथं राईटला आहे का लेनच्या आत आता?
हम्म.